नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय रेल्वेत जी 11,558 जागांसाठी जी बंपर भरती निघालेली त्या संदर्भात. आता मित्रांनो, यामध्ये का बघा, RRB NTPC recruitment 2024 म्हणजे भारतीय रेल्वेमध्ये 11,558 जागांची भरती, त्याचे अर्ज करण्याची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता RRB NTPC recruitment 2024 अन्वये भारतात रेल्वे भरती बोर्ड जे आहे त्यांनी भारतातील भारतीय रेल्वेमध्ये सामील होण्याचं जे स्वप्न पूर्ण करण्याची सुवर्णसंधी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आणि RRB NTPCद्वारे goods train manager, chief commercial cum ticket पर्यवेक्षक, कनिष्ठ लेखा सहाय्यक, सह टंकलेखक, कमर्शियल कम तिकीट लिपिक, लेखा लिपिक, सह टायपिस्ट, सह कनिष्ठ लिपिक आणि टायपिस्ट टी कारकून पदे भरण्यासाठी 11,558 रिक्त या ठिकाणी तब्बल जागा उपलब्ध आहेत आणि इच्छुक आणि पात्र उमेदवाराच्या शेवटच्या तारखेवर दिलेल्या नमूद पत्त्यावरती ते अर्ज करू शकतात. आता ह्या CEN 5/2024 पदवीधरांसाठी आहे 13 ऑक्टोबर 24 आणि CEN 5/2000 under ग्रॅज्युएटसाठी अशा दोन वेगवेगळ्या अंतिम या ठिकाणी तारखा दिलेल्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला या ठिकाणी भरतीसाठी अर्ज करायचा. पदांच्या तपशिलामध्ये जर विचार केला तर आपण पदवीधरांसाठी 8113 जागा आहेत. त्यामध्ये चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरसाठी 1736 जागा आहेत, स्टेशन मास्टरसाठी 994 जागा आहेत, तर गुड्स ट्रेन मॅनेजर 3144 जागा आणि ज्युनियर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टसाठी 1507 जागा, तर वरिष्ठ लिपिक कम टायपिस्टसाठी 732 जागा. अशा प्रकारचे पदवीधरचे आहेत. त्या पदवीधरच्या आपल्याकडे 8113 जागांची बंपर भरती आणि आपले जे गरजू मित्र मैत्रिणी असतील त्यांना नक्की पाठवा आणि पाठवायला विसरू नका. त्यानंतर येते अंडर ग्रॅज्युएटमध्ये 3445 जागा. त्यामध्ये कमर्शियल कम तिकीट क्लर्क 2022, अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट 361 जागा, ज्युनियर क्लर्क टायपिस्टच्या 990 जागा, ट्रेन्स क्लर्कमध्ये 72 जागा आहेत. आता या सगळ्या जागांची तर आपल्याला माहिती भेटली, पण याची शैक्षणिक पात्रता काय आहे? ते वरील जे काही पदं दिली ते शैक्षणिक पात्रता प्रत्येक पदाची वेगवेगळी आहे. यामध्ये कमर्शियल अप्रेंटिस CA, त्यानंतर ट्रॅफिक अप्रेंटिस CA TA, चौकशी सह आरक्षण लिपिक, स्टेशन सहाय्यक स्टेशन मास्तर, गुड्स गार्ड निवड वाहतूक सहाय्यक यासाठी पात्रता या साधारणतः मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा पदवी असणं आवश्यक असणार आहे. आणि वरिष्ठ लिपिक, सहटंकलेखक, वरिष्ठ वेळ रक्षक, कनिष्ठ लेखा सहाय्यक सह टंकलेखक याकरिता मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर आणि संगणकावर हिंदी इंग्रजीचं टायपिंग असणे या ठिकाणी आवश्यक आहे. आता हे झाले त्यांचे आवश्यक क्वालिफिकेशन. त्यांना वयोमर्यादा काय, ते जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे यांना 18 ते 36 असणं आवश्यक आहे आणि प्रवर्गानुसार वयोमर्यादेमध्ये त्या ठिकाणी शिथिलता ठेवण्यात आली आणि त्यासाठी मूळ जाहिरात आपण आपल्या जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यामध्ये पाहू शकतो. आता निवड प्रक्रिया कशी होणार, तर उमेदवारांची निवड आहे ते कॉम्प्युटर बेस्ड परीक्षण होणार असून परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणानुसार त्यांची यादी का म्हणजेच ऑनलाईन टेस्ट, ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी होणार आहे. आता जे अर्ज तर कसा करायचा, तर अर्ज या ठिकाणी उमेदवारांना हा अर्ज ऑनलाईन करायचा आहे. त्याची जी लिंक आहे, अर्जाची ऑनलाईन जी लिंक आहे, कसं रजिस्ट्रेशन करायचं काय आपण त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊयात. त्यानंतर अर्ज शुल्क, फॉर्म भरण्यासाठी फीज काय असणार, तर जनरल, OBC आणि EWS यांच्यासाठी 500 रुपये, SC, ST, ex serviceman, transgender, EBC आणि महिलांसाठी 250 रुपये असणार आहे. आता अर्ज करण्यासाठी शेवटची जी तारीख आहे CEN म्हणजे पदवीधरांसाठी 13 ऑक्टोबर 2024 असणार आहे. तर CN under ग्रॅज्युएटसाठी 20 ऑक्टोबर ही त्याची शेवटची तारीख असणार आहे. आणि बाकीच्या अधिक माहितीसाठी उमेदवारांनी आपली जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी आहे ती PDF, अर्जाची PDF या ठिकाणी दिलेली आहे. ते PDFवरून पण आपण डिटेल्समध्ये माहिती घेऊ शकता आणि ऑनलाईन अर्ज करून आपण या ठिकाणी नक्कीच आपण या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत त्या बाकी करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, जे आपले गरजू मित्र मैत्रिणी असतील त्यांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.